परवानगी आहे, संध्याकाळी 5 वाजता परवानगी संपते, तर परवानगी संपल्यानंतर जरांगे पाटील ठाम आहेत की आमरण उपोषण करणार आहेत, तर सरकारने कारवाई करावी का? तुमची काय मागणी?
जरांगे हुकुमशाह आहेत का? हिटलर आहेत का जरांगे? तसं बनू पाहतायत का? ते न्यायालयाला मानायला तयार नाहीत, ते मुख्यमंत्री किंवा शासन प्रशासनाला मानायला तयार नाहीत. खरं तर जरांगेंचं मी तुम्हाला नेहमी म्हणतोय की हा आरक्षणाचा लढा नाहीये, हा मराठा बांधवांच्या शिक्षण नोकऱ्याची कळवळ जी दाखवली जाते मीडियाद्वारे, हे तसं नाहीये.
साहेब, थोडंसं झूम करा, थोडं, एकदम थोडं झूम, एकदम. हां, बस.
जरांगेंनी मुंबईकडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली, हा राजकीय अजेंडा असल्याची. हा राजकीय अजेंडा कसा, तर ते म्हणाले की मी हे सरकार उलथवून लावणार आहे. देवेंद्र फडणवीसांचं सरकार उलथवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल, पण आता मी जबाबदारीनं सांगतो की सरकार उलथवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत, तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत. हे मी जबाबदारीने सांगतोय. मी माझ्या पदाचं काही सांगणार नाही, मला पॉलिटिकल बोलायचंही नाही. पण जरांगे नावाच्या या चेहऱ्या आडून या महाराष्ट्रामधले आमदार खासदार सरकार अस्वस्थ करायचा प्रयत्न करतायत, सरकार बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि आरक्षण हा विषय नाहीये. माझ्या मराठा बांधवांना, तरुणांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, जरांगेंची ही जर मागणी मान्य झाली तर महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. कारण ओबीसीचं आरक्षण शासनकर्त्या जमातीपासून, राज्यकर्त्या जमातीपासून संरक्षण मिळण्यासाठी ओबीसीचं आरक्षण आहे. आणि ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे तेच सगळे लांडगे जर या ओबीसीच्या कळपामध्ये घुसले तर या मेंढरांचं काय होईल याची कल्पना इथल्या आमदार खासदार शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, काँग्रेसचे नेते, तो नांदेडचा एक खासदार आहे रवींद्र चव्हाण, त्यानं लेटर हेडवरती पाठिंबा दिलाय जरांगे पाटलांना. जरांगे पाटलांना तुम्ही पाठिंबा देताय, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा. म्हणजे ओबीसीचं आरक्षण तुम्हाला संपवायचं आहे का? तुमच्या स्पर्धेमध्ये इथला ओबीसी टिकेल का? हे सगळे प्रश्न आहेत. बेकायदा मागणी, बेकायदा आंदोलन. मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे, कायद्यासमोर सगळे समान. लक्ष्मण हाके गेवराईत गेला कुठल्याही प्रतिबंधाचा अध्यादेश नसताना, तर लक्ष्मण हाकेला नोटीस, FIR, आणि जरांगेनं मात्र रेड कार्पेट.
खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होताना सुद्धा सामाजिक दुजाभाव या महाराष्ट्रात होतोय.
तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहेत. अजित पवार तर सत्तेत आहेत, त्यांची स्वतः सत्ता आहे, ते कशाला सत्ता उलथवायला कारणीभूत असतील किंवा ते कशाला प्रयत्न करतील, तुम्हाला काय वाटतं?
हाच विजयसिंह पंडितांना प्रश्न विचारावा, हाच प्रश्न रमेश सोळंकींना विचारावा. जे जरांगेंना इथपर्यंत येण्यासाठी गाड्या, फ्युएल, रसद पुरवली, ती कुणी पुरवली आणि जाहीररित्या पुरवली? प्रेस घेऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून.
नाही नाही नाही, प्रॉब्लेम प्रश्न असा आहे ना, एक मिनिट थांबा रे. लाखोंच्या संख्येने मराठे जमले आणि राष्ट्रवादीनं सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या पोटात जळतंय का असं विचारलं जातं विरोधकांकडून.
मी राष्ट्रवादीचं बोलतच नाही, मी बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना, मी रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना, मी बजरंग सोनवणेंचं पण नाव घेतोय.
मग नेमकी कोणी रसद पुरवली जरांगे पाटलांच्या आंदोलनाला?
रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्वपक्षीय आमदार.
नाही, नाही, रसद कोणी पुरवली असा प्रश्न.
मी नावं घेतोय ना, अजून कुणाची नावं घेऊ?
सर्वपक्षीय आमदार रसद पुरवतात.
नाही, तुम्ही थेट अजित पवारांचे आमदार याच्यामध्ये
सर्वपक्षीय
हा,
आहात, म्हणजे अजित पवार,
अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत.
मग अजित पवारांना माहित नाही का हे? ते स्वतः कशाला सत्ता पकडायला जातील?
अरे जाहीररित्या तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितले ना. तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडं.
ओबीसीचे आमदार विरोध का नाही करत आहे त्याला?
अरे ओबीसीचं तो त्यांना प्रश्न विचारा ना, मी एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना.
आपण ते त्यांचे आमदार जर सपोर्ट करत असतील तुमच्याकडनं पण आमदार होणं मग
केला पाहिजे, केला पाहिजे. मी पण तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना.
यापूर्वी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही आंदोलनाने उत्तर दिलं होतं, पुन्हा एकदा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालंय, तुमचं काय आता भूमिका आहे?
अरे 5-10% लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील, आम्ही तर 50% आहोत गावगाड्यात. मला याचे हो थांबा 2 मिनिट, आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत?
ते दिसत नाहीये ना.
आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे. अरे 50% ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं? निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित, वंचित, भटक्या विमुक्त जाती जमाती, बलुते आलुते यांच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे. म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललाय. म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईस नाही. आणि कोण झुंडीद्वारे तिथं येत आहे, बेकायदा मागणी करतंय. या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय, एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही 10% SEBCचं आरक्षण दिलंय. ओबीसीच्या कट ऑफपेक्षा SEBCचा कट ऑफ कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे? म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे.
की आता म्हटलेत की 4 महिने सरकार झोपलं होतं का? अजित पवारांना त्यांनी थेट घरचा आहेर दिलेला आहे. तुम्हाला वाटतं का अजित पवारांनी आता सरकारमधून बाहेर पडावं? 4 महिने त्यांना काहीच करता आलं नाही.
सोळंकीने हे बघा, सोळंकीचं जर हे वाक्य, सोळंकींचं हे वाक्य जर खरं असलं, सोळंकीने पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा द्यावा त्या माजलगाव मतदारसंघात.
त्या विजय पंडितांनी पहिल्यांदा आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा. बजरंग सोनवणे, वळवाच्या पावसात खासदार झालेला माणूस, त्यानं पहिल्यांदा आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा आणि जरांगेच्या आंदोलनात या प्रश्नावर उतरावं. द्यावा ना राजीनामा. आणि तुम्हाला अजितदादा ऐकत नसतील, पक्षाचा राजीनामा द्या पुन्हा.
ठीक है, आपने भीड़ तंत्र की बात की, क्या?